नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या पुनर्परीक्षा म्हणजेच रिपीटर परीक्षेचं ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. हे ऑनलाईन अर्ज भरण्याची जी मुदत आहे त्या मुदतीविषयी आणि फीविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी मुदत आहे ती 13 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत विनाविलंब शुल्कासह आपण म्हणजे रेग्युलर फी भरून हे अर्ज सादर करू शकता. आणि 1 ऑक्टोबरपासून 5 ऑक्टोबरपर्यंत जर फॉर्म भरल्यास आपल्याला 100 रुपये अतिरिक्त विलंब शुल्क भरावे लागेल. आणि त्यापेक्षाही समजा 6 ऑक्टोबरपासून 10 ऑक्टोबरपर्यंत आपण जर फॉर्म भरला तर आपल्याला 500 रुपये अतिरिक्त अतिविलंब शुल्क भरावे लागेल. अशा प्रकारे आपण आपला फॉर्म 13 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत भरू शकता. मात्र आपला फॉर्म शक्यतो 30 सप्टेंबरच्या पूर्वी भरा, म्हणजे आपली जी जादा रक्कम जाणार आहे ती जाणार नाही. दुसरा, या परीक्षेची जी इतर फी आहे ती फीमध्ये आपल्याला जर समजा पदविका पदवीपर्यंतचा अभ्यासक्रम असेल तर आपल्याला 180 रुपये प्रति पेपर भरावे लागतील. जर पदव्युत्तर परीक्षा असेल, समजा MA किंवा MCom यासारख्या जर अभ्यासक्रम पदव्युत्तर पदवीचे असतील तर आपल्याला प्रति पेपर 200 रुपये फी भरावी लागेल. त्याचबरोबर इतर जर आपले प्रात्यक्षिक किंवा वेगळ्या अभ्यासक्रमाची कोणती फी असेल तर ती वेगळी फी भरावी लागेल. हे आपण फीचं जे पत्र आहे ते ऑनलाईन डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मार्कलिस्ट फी 100 रुपये. अशा प्रकारे आपण आपले जी फी आहे ती सादर करू शकतो. फॉर्म भरताना समजा MAचे 2 पेपर राहिले असतील तर आपल्याला प्रति पेपर 200 प्रमाणे 400 रुपये आणि मार्कलिस्टचे 100 रुपये असे 500 रुपये फी भरावी लागेल. त्याप्रमाणे आपापल्या अभ्यासक्रमानुसार आणि राहिलेल्या विषयानुसार आपल्याला ही फी वेगवेगळी असू शकते. तर आपले लवकरात लवकर अर्ज सादर करा. सदरची परीक्षा ही डिसेंबर ते जानेवारी महिन्याच्या दरम्यान होते. धन्यवाद.